जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला, जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन पंधरा जानेवारी नामात असणे म्हणजेच शुद्धीवर असणे दारुड्यांच्या मेळाव्यात सारेच दारूच्या धुंदीत असतात पण त्यातल्या एखादा दारून प्यालेला असला तर बाकीचे दारुडे त्याला हा शुद्धीवर नाही असे म्हणत असतात वास्तविक तोच एकटा शुद्धीवर असून बाकीचेच खरे गैरसावध असतात त्याप्रमाणे आपण सर्वजण विषयात दंग असल्या कारणाने जो नामात असतो त्याला आपण हा शुद्धीवर नाही असे म्हणत असतो वास्तविक पाहता नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही आशिजाची दृढभावना असते तोच खरा शुद्धीवर असतो आपण मात्र भ्रमात असतो आपल्याला झालेला हा भ्रम नाहीसा करायला तीन उपाय आहेत एक सद्विचार दुसरा सत्संगती आणि तिसरा नामस्मरण भगवंताचा विचार हाच खरा सद्विचार एखाद्या माणसाला म्हटले की तुझे अवयव आणि रंग यांच्याशिवाय ये तर त्याला येता येणार नाही कारण तो जिथे आहे तिथे त्याचा रंग आणि अवयव असणारच त्याचप्रमाणे नाम संत आणि भगवंत हे एकमेकांना चिकटूनच आहेत त्यामुळे जिथे नाम आहे तिथे सत्संगती आणि भगवंत असतातच वासरू घेऊन गे गेले म्हणजे जशी गाय पाठीमागून आपोआप येते त्याप्रमाणे नाम घेतले की भगवंत त्यामागे येतोच आजकाल इतकी यंत्र निघाली आहेत मग भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी एखादे यंत्र शोधून काढले नाही का असा प्रश्न एखाद्याच्या मनात येईल तर त्याचे उत्तर सोपे आहे असे यंत्र संतांनी केव्हाच शोधून काढले आहे त्या यंत्राचे नाव आहे रामनाम हे यंत्र सर्वांना मिळू शकते सर्वांना वापरता येते शिवाय ते कधीच गंजत नाही भक्त भगवंत आणि नाम हे तिन्ही एक रूपच आहेत जिथे नाम आहे तिथे भक्त आहे आणि तिथेच भगवंत आहे म्हणून नाम सर्वात श्रेष्ठ आहे ते नाम अनन्य होऊन आपण घेऊया नाल्यातून गटारातून पाणी वाहते ते किती घाण असते पण ते नदीला मिळते आणि ती सागराला मिळते सागर त्या सर्वांना सागर रूप करून टाकतो तसे मनुष्य कितीही पापी दोषी अपयशी असू द्या त्याने नाम नदीची कास धरली की तो रामसागर रूप झालाच म्हणून समजा भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे नामाने भगवंताचे स्मरण होते म्हणून नामाने पाप नाहीसे होईल अनाथ शब्द नाथा वाचून नाही आणि नाथाला अनाथा वाचून नाथत्व नाही राम सर्वांचा नाथ आहे त्याच्या अखंड स्मरणात आपण राहूया प्रपंच वनवासासारखा आहे रामाच्या स्मरणात प्रपंचातली संकटे आणि दुःखे कसपटाप्रमाणे वाटतील आजचे बोधवचन तुम्ही नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरुरीच नाही तेच तुम्हाला धुंडीत येतील जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी संगावे हाचिसुबोधगुरूंचा नामा परतेन सत्यमानावे नामा तर रंगुनी व्यवहारे सर्वोग सेवावे हाचिसुबोधगुरूंचा संगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळस सुबोध हाचिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाची सुबोध गुरुंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर सावे कपटा चरणा कधी न वश व्हावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामापाशी अनन्य वागावे यत्न कसो न करि नमी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची गुरुंचा मानावा राम सर्वथा कर्ता आचार संयमाने युक्ता सा धर्म पाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा राम सुखाचा संसारा मान तू प्रभुसेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची गुरुंचा मी पन जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमातरामरमतो प्रेमाला मूलना जगामाजी हाची सुबोध गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची तहानप्रेमाजी जानकीजीवनस्मरण जय जय राम सीताकान्तस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरु समर्थसद्गुरुब्रह्मचैतन्यरामानन्दप्रल्लाद महाराज की जय श्रीराम समर्थ